हॅलो, हाय, नमस्कार गायज, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे ना माझा मूड ऑफ झालेला होता, कारण मला ना एक दोन चार ब्लाउजं शिवायचे होते आज. ते ऑलरेडी मी कट करून ठेवलेले होते, ते ते शिवूनच मी दुसरे कट करायचं म्हणत होते, पण तितक्यात लाईट गेली. लाईट गेल्यानंतर मी म्हणलो आता काय करावं, आता तर कटच करून घेते म्हणलं, कारण खूप दिवसापासून जरा जास्तच पेंडिंग पडलेले आहेत ब्लाउजं, कारण तब्येत खराब असल्यामुळं मी काही शिवलेले नव्हते जास्त, त्यामुळं थोडं पेंडिंग काम जास्त बाकी आहे आजकाल. तर म्हणलं आता हे तरी कट करून का तरी घेते, लाईट आली की मग शिवत बसावं. ते पेंडिंग ब्लाऊज पण कट करून झाले, पण लाईट काय आली नाही. तर तितक्यात माझा पार्थ आला होता, जे की माझा खराब झालेला मूड त्याला बघून एकदम फ्रेश झाला.
सोड काढू असलं करतात की.
त्याची कंप्लेंट आली स्कूलमधून.
होय, काय म्हणून?
मी त्याला
चलाल ती कलाल तीच.
आणि सांगलं टीचरांनी.
काय चलाल ती काय चलाल ती कलाल ती आची.
बेंच असं राहणार, ते दोन बेंच व्हायचे, त्याच्यावर असं हात ठेवून असं झिरलं.
हम्म. झुलाल तीस असले शरारत करते.
ते पण टीचरच्या पुढे.
होय, टीचरच्या पुढेच. हा, कोणती टीचर होती?
हिंदी टीचर होते की कोणते टीचर होते ते? त्यांनी वाचलं.
वाचिनल in-charge madam, इन्चार्ज मॅडम आहे.
P T teacher असतील. नाही.
हां.
ते माझी दोस्त होती बघ ते आयुषी म्हणून, ते त्यांचे.
हम्म. हम्म.
त्याचं स्कूलमधलं सगळं सांगून झालेलं होतं. मग आता बारी होती पोटाची, कारण पाच वाजता ट्युशनला जायचं असतं, तर आता काहीतरी खायला पाहिजे असतं द्यायला. तसं दुपारचं काही जेवायला असलं तर माझे लेकरं तेच जेवून जातात. आज काही नव्हतं, तर त्यामुळं म्हणलं मी तुम्हाला दोघाला शेवायचा उपमा करून देते म्हणलं. तर तिथं पण त्याचं चालूच होतं की मी काहीतरी मधी मधी करतो म्हणून, म्हणजे असं मी बंद करतो गॅस, मी करतो मी करतो म्हणत होता तो. तो सदा त्याच्या बहिणीची बरोबरी करायला जातो, म्हणजे ती काहीतरी केली की त्याला पण तेच करायचं असतं. तर असं लेकरं घरामध्ये असले ना की मला तरी असं वाटतं की ज्या घरात लेकरं असतात त्या घरामध्ये असं एकदम सॅड मुमेंट असं होतच नसेल असं वाटतं. माझं तर पार्थ जिथं असतं तिथं तर बिलकुल होत नाही, कारण तो ना बिलकुल एकदम हसायचं मुवमेंट तवाच येतो, आणि मी तर सॅड असलं ना ते खूप असं येऊन जरा जास्तच मग खम लावतो असं वाटतं मला तरी. तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हा सर्वांना आवडला असलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.